आपण बनवतो इन्स्टंट असे रव्याचे आप्पे, त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथं मी एक वाटी रवा घेतलाय, एक वाटीला थोडंसं दही घेतलंय, दही जास्त आंबट घ्यायचं नाही, आणि थोडंसं पाणी, गरजेनुसार पाणी आपण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. सुरुवातीला रवा, हे जे दही घेतलंय ते व्यवस्थित फेटून घ्यायचं, ते घालून घेऊयात. दही जर खूप आंबट असेल तर तुम्ही याचं प्रमाण कमी करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करूयात, मिक्स करून घेऊयात. एकसारखं हलवून घ्यायचं, व्यवस्थित गाठी न होता हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण ह्याच्यात कट केलेला कांदा टोमॅटो घालून घेऊयात. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. मी इथं घेतला एक कांदा, हिरवी मिरची, ही कमी तिखट असलेली मिरची आहे, ती स्किप केली तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो. तुम्ही अजून ह्याच्यामध्ये गाजर, सिमला मिरची, तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता. आता हे घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात. आता याला दहा मिनटं असं झाकण देऊन झाकून ठेवूयात. दहा मिनिटानंतर रवा छान भिजला जाईल, त्याच्यानंतर आपण आप्पे बनवायला घेऊयात. दहा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूयात. छान असा रवा भिजलाय. आता ह्याच्यामध्ये काय करूया, चवीनुसार मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि एक पाव चमचा खायचा सोडा घालून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ सगळीकडं पसरलं जाईल. इथं आता एक आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवलेलं, आता ते छान गरम असं झालंय. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊया. आधी जे साईडला आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि मग मध्ये, कारण मध्ये जास्त हीट लागून आप्पे जर पहिल्यांदा मध्ये सोडले तर ते करपू शकतात, त्यासाठी पहिल्यांदा साईडला.
आता हे तेल व्यवस्थित ब्रशनी एकसारखं सगळ्या भांड्याला लावून घेऊयात, म्हणजे आपले आप्पे त्याला चिटकणार नाहीत. छान असं आता ग्रीस करून झालंय. आता आपण त्यातमध्ये आपलं बॅटर घालून घेऊयात. सुरुवातीला साईडनी थोडं थोडं सगळं बॅटर एकसारखं घालून घेऊयात. याच्यावर आता एक मिनिटभर झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे त्याला छान अशी वाफ बसेल. आता आपण झाकण काढून घेऊयात आणि आप्पे छान पलटी करूयात. हळूहळू असं एक एक आप्पे पलटी करायचं. तुम्ही बघू शकताय इझिली निघतायत, खाली चिटकले नाही. आपण सगळे आप्पे पलटी करून घेऊयात. इथं आपले सगळे आप्पे बनवून तयार झालेत. आता सगळे आप्पे एक एक करून असं काढून घेऊयात. या पद्धतीने आपण सगळे आप्पे बनवून घेऊयात. हे आप्पे एक साईडने व्यवस्थित भाजलेत. आता आपण याला पलटी करून घेऊयात आणि हे इझिली पलटी होतात. तुम्ही बघू शकताय हे चिटकत नाहीत, सहज असं पलटी होतात. तुम्ही बघू शकता आप्पांनी इथं आप्पांना इथं छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलाय. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशा आप्पे आपले तयार झालेले आहेत. हेही आप्पे आता आपण काढून घेऊयात. आपले इथे सगळे आप्पे बनवून तयार झालेत. आता तुम्ही बघू शकताय वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे आपले आप्पे तयार झालेत. ते तुम्ही नारळाची चटणी किंवा केचप कशासोबतही खाऊ शकता. हे दिसायला जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढे टेस्टलाही एक नंबर झालेत. नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.